नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी धन देणारी माता, धनलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वैभवलक्ष्मी अशा अष्टलक्ष्मी आहेत. दीपावलीचं पंचपर्वोत्सव जे आहे ते सुरू होणार आहे. उद्या शुक्रवारी रमा एकादशी आणि गोवत्स द्वादशी जी आहे ती उद्या संध्याकाळी करायची आहे. एकादशी व्रत करणाऱ्यांनी सुद्धा सकाळी एकादशीचा फराळ करायचा आहे. संध्याकाळी नैवेद्यासाठी वडे वगैरे जो काही नैवेद्य तो बनवायचा आहे. आपल्याला घेता येणार नाही ही गोष्ट बरोबर आहे, पण द्वादशी जी ती गोवत्स द्वादशी जी आहे ती उद्याची असल्यामुळे उद्या संध्याकाळी गायला नैवेद्य दाखवायचा आहे आणि थोडा प्रसाद आपल्याला ठेवून घ्यायचा आहे, तो आपण परवा सकाळी घेऊ. तर रमा एकादशी आणि द्वादशी जी आहे गोवत्स द्वादशी ती उद्या आहे. परवा शनिवारी धन्वंत धनपूजा, धनत्रयोदशी पूजा जी आहे त्याच दिवशी काही लोक वही चोपडासुद्धा आणतात, त्यांच्यासाठी वेगळे वेगळे मुहूर्त आहे. हेच मुहूर्त पूजेसाठी सुद्धा ग्राह्य धरले जाणार आहेत. शनिवारी पहाटे 4:30 ते 6 ब्रह्ममुहूर्त आहेच. त्याच्यानंतर 8 वाजून 1 मिनिटांपासून तर 9:31 पर्यंत शुभ मुहूर्त आहे. अभिजित मुहूर्त चल लाभ अमृत दुपारी 11:31 ते जवळजवळ संध्याकाळी 5 वाजून 1 मिनिटापर्यंत आहे. नंतर गोधुली बेला प्रदोषकाल वृषभ लग्न संध्याकाळी 5:31 पासून तर जवळजवळ 9:40 पर्यंत मुहूर्त आहे. या मुहूर्तामध्ये सुद्धा वही चोपडा आणणे, धनाची पूजा, धन्वंतरी जयंती उत्सव, काही लोक या दिवशी चांदीचे शिक्के घेऊन त्याची सुद्धा पूजा करतात. घरातल्या अलंकाराची, दागदागिन्यांची पूजा करतात. काही लोकांकडे धनाची पेटी किंवा तिजोरी असते, त्या तिजोरीची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी गूळ आणि धनाच्या नैवेद्याचं विशेष महत्त्व आहे. तर नैवेद्य दाखवून आरती पूजा करून या धनत्रयोदशीच्या दिवशी धनाची पूजा केली जाते. आपण सगळ्यांनी आपापल्या वेळेप्रमाणे सदर मुहूर्तांमध्ये पूजा करायची आहे आणि महालक्ष्मीला प्रार्थना करायची, सगळ्यांना सुख समृद्धी आरोग्य प्राप्त हो. धन्वंतरी देवता हे आयु आरोग्याचे देणारे आहे, त्यांचं पूजन सुद्धा याच दिवशी करायचं आहे.